नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Mannuu ki Rasoiमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज संडे आहे आणि सर्व मुलं पण घरी आलेले आहेत पाहुणे, म्हणजेच माझ्या भावाचे दोन मुलं आहेत, बहिणीचा मुलगा आहे, दोन नंदेच्या मुली आहेत, आमच्या घरचे 5 मुलं आहेत. तर आज संडे होता म्हणून आज मटनचा बेत बनलेला आहे यांचा. आणि आज माझी म्हणजे जे भाजी आहे सावजी मटण बनवलेलं आहे, माझ्या नंदेनं बनवलेलं आहे, नंदेच्या मिस्टरांनी. तर आज मी हा छोटासा ब्लॉग तुमच्यासमोर आणलेला आहे. मला ब्लॉग करता येत नाही, पण थोडीशी मी कोशिश केलेली आहे करण्याची. तर यामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही म्हणजे जे पण आहे जे नाही करायला पाहिजे होतं असं काही असेल तर प्लीज सॉरी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि छानसं कमेंट पण करायला विसरू नका. तर ही माझी छोटीशी फॅमिली आहे, छोटीशी म्हणा किंवा <laughs> मोठीशी माझी फॅमिली आहे, जे सर्व खुश आणि आनंदी असते. तर आज इथे छोटंसं एक रेसिपी बनवली आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बनून राहा Mannuu ki Rasoiमध्ये. आणि समोरचा जो व्हिडिओ आहे आता येणारच, ते रेसिपी माझ्या नंदाने बनवलेली आहे. तर बघूया आपण त्यांची रेसिपी. आणि सर्वांना मी इथे डिश म्हणजे जेवण वाढत आहे, खाली बसूनच जेवण वाढत आहे आज. आणि आमच्याकडे बाई जी आहे ती बंद झालेली आहे भांडेवाली, तर भांडे घासायचं जीवावर येते म्हणून आम्ही डिस्पोजर वापरलेले आहे आजच्या कार्यक्रमाचे. तर डिस्पोजर आणि ही माझी भाची आहे बसली माझ्याजवळ, ते सर्व म्हणजे मदत करते आहे तिच्या पद्धतीने, वाट्या देत आहे, प्लेट्स देत आहे. आणि हे बाकीचे मुलं तिथे बसले आहे बेडवर. तर सर्वांना म्हणजे जेवण वाढत आहे. खाली आधी मी पत्रावळी वाढून घेत आहे आणि नंतर त्यांना आवाज देत आहे जेवण करायला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला आणि यामध्ये काय करायला नको होतं हे तुम्ही नक्की सांगा, किंवा काय करायला म्हणजे तुम्हाला आवडलं ते पण नक्की सांगा, जेणेकरून मी नंतरसुद्धा असंच ब्लॉग बनवण्याची मला म्हणजे एक प्रेरणा मिळेल. तर चला आपण बघूया समोरची रेसिपी.
सांगा. हे आपले नवीन कुक आहे, आज हे बनवत आहे मटण. काय टाकलं याच्यात?
अद्रक लसूणचा पेस्ट, कांद्याचा पेस्ट आणि खडा मसाला, हळद, तिखट.
प्रमाण किती घेतलंय?
किलोच्या हिशोबाने प्रमाण असतो.
किती हा तर किती मटण आहे, किती प्रमाण आहे त्याचं?
3.5 किलो मटण आहे.
नाही, आज संडे स्पेशल आहे ना, तर संडे स्पेशल आता कोणतं मटण आहे, कोणतं मटण बनवत आहे?
सावजी मटण.
सावजी मटण बनवत आहे. सावजी मटणची रेसिपी आहे. 3.5 किलो मटण आहे. त्यासाठी किती पेस्ट टाकलाय?
पेस्टवाली तिकडे आहे त्यांनी.
तर हे दोघं बापलेका आहे, भाजी बनवत आहे आणि पप्पाला गरमी होत आहे तर पोरगी हवा घालत आहे. इकडे बघ नॅनो, तुला पण आवडते का मटण? इकडे पाहून सांग ना.
2.5 चम्मच टाका, 2.5 चम्मच.
एक बाकी हे तयारी करून देणारी आहे, पेस्ट वगैरे तयारी केली आहे.
हळू हळू, तिखट डोळ्यात जाईल.
खराब आहे हो बाई.
किती टाकत आहे तिखट?
अडीच चम्मच.
2.5 चम्मच.
एवढं
सावजी मटण आहे म्हणून तिखट आहे ना. मटण पाहू द्या. हे मटण आहे, 3.5 किलो आहे का हे?
नाही, अजून तिकडे आहे बाकी.
आणखी बॉईल केलेला आहे, आतमध्ये आहे ते.
बॉईल केला आहे.
बॉईल केला आहे ना. याला म्हणते मुलगी. वा पा किती दया येते पप्पाची आपल्या. पुन्हा सांगा आता याच्यात काय करायचं आहे.
आता काही नाही, आता फक्त मटण टाकायचं आहे आणि नमक टाकायचं.
सांबार बारीक करून देऊ का?
नंतर एक अर्ध्या तासानंतर मटण रेडी.
आता याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे.
नाही नाही, काही झाकायचं नाही. बस तेल वरती सुटलं मसाल्याला की त्यात मटण,
ते वरचं ठेवण्याचं
ते बॉईल झालेलं मटण आहे ना, ते घेऊन ये.
घेऊ ना, हे घ्या पकडा.
धुतलं ना, एका धुतलेलंच दिसून आलं.
नाही नाही, हे
ठेवते, खाली पडून जाईल, खाली ठेव.
खाली कशी तू तिथेच
हे इकडे स्टूलवर ठेव. स्टूल आहे तिथे, खाली पडन. घ्या. आता काय टाकायचं आहे? मटण टाकायचं आहे.
आता मटण सोडायचं त्याच्यात.
अच्छा, पूर्ण एकत्र सोडायचं आहे.
मस्त मस्त मजा, टेस्टी.
टेस्टी तुला पाहूनच समजलं टेस्टी.
खूप टेस्टी, सो टेस्टी.
तुला आवडते मटण? आवडते तुला? आवडते ना अंदा मटण? किती आवडते?
खूप आवडते
हो का? मटण सोबत पोळी आवडते की भाकरी आवडते? काय आवडते?
पोळी.
पोळी? भाकर नाही आवडत?
ना
नॉनव्हेजमध्ये आणखी काय आवडते तुला? इकडे पहा ना.
खिमा खिमा
खिमा कोण बनवते मग खिमा?
बनवत नाही, आणते विकत.
कुठे गेला? आता ना
आता थोडंसं चवीनुसार मीठ.
येते आत्ता 12 वाजता.
आत्या येते सर्व संपल्यावर, है ना?
मला पीस मारू द्यायला.
आता याला झाकून
येईन का?
आता त्याला झाकून ठेवून द्यायचं.
ठेवायचं आहे.
मग तेव्हाला मटण टाकलं का?
एक 10 मिनिटं ते मिठाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजेल, त्यानंतर पाणी सोडू.
अच्छा.
आज मी मटण खाणार आहे, खूप छान छान मटण. आणि माहितीये का तुम्हाला मटण आवडते का?
नाही, आम्हाला नाही आवडत. आम्ही नाही खात मटण, आम्ही फक्त बनवते.
किती वेळ लागेल शिजायला?
तुला वेट नाही होणार नाही?
नाही.
घरी कोण कोण खाते मटण तुझ्या?
पप्पा, आम्ही तिघंच खातो, पप्पा, मी आणि माझी बहीण.
हो का? मम्मी?
मम्मी नाही खात नॉनव्हेज, प्युअर व्हेज आहे.
मम्मी नाही खात. आता इथे थोडा वेळ मटण झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण नॅनोसोबत बोलू. बोल नॅनो.
का बोलू आता ना मी मटण घेईन ना, तेव्हा सांबार टाकीन, त्याच्यामध्ये लिंबू टाकीन, मग पोळी देईन, मग मस्त टेस्टी खाईन.
राहू दे, जाळ येत आहे हातावर, हवा नको टाकू.
मला खूप भूक लागली, एक काम करते, अंडा खाऊन घेते.
अरे बापरे, अंडे पण आहे.
अहो अंडे
असंच खाते का? त्यावर तिखट वगैरे टाकून खा ना.
ना मला तिखट करून नाही आवडत.
अरे तिखट टाकून खा, छान वाटतंय. अरे कशी पोरगी आहे.
झालं, बस एक 5 मिनिटात आता रेडी होईल मटण.
पाणी नाही सोडलं?
याच्यात थोडंसं आता पाणी सोडू रस्स्यासाठी आपण, पातळ रस्स्यासाठी.
अच्छा, पाणी टाकत आहे की थंड?
नाही नाही, साधंच नॉर्मल पाणी. त्यात एक ग्लास पाणी सोडू आपण. आता पाणी सोडलेलं आहे, त्याला थोडंसं फिरवून
हा मग
एक 15 मिनिटात मटण रेडी होऊन जाईल आपलं. रस्सा गाळा झाला आहे तो.
आता काय करायचं मग? घट्ट झालं त्याच्यासाठी काय करायचं आहे?
घट्ट झालं, त्याच्यासाठी एक ग्लास पाणी सोडायचं गरम करून आणि थोडंसं लाल मिरचचा तडका बनवून त्यात सोडून द्यायचं.
अच्छा.
नाही तर आता थंडी उद्या तेव्हा तरी येईल.
कच्चंच टाकलं होतं ना, शिजायला तेवढं.
नाही, खूप लवकर शिजतं ते तसं.
बळ. गरम आहे. नाही शिजलं?
नाही तर त्याला तर्री येईल. आता लावा नको, शिजली असेल ना.
शिजत आहे. बस चेक करत आहे.
शिजन का आज?
पाहून घेऊ, जमून घेतो.
जमवून घ्यायचं. हे असा येत नाही त्याच्यात हे घ्या ना आपले चम्मच. काय झालं? <laughs> चोकोबार बनवायचे होते पण काय करणार आहे?
बनतच नाही मामी, घरी नाही बनत ते.
हे काय टाकत आहे?
गोडा मसाला.
गरम मसाला. आणि काय होतंय?
याने तुमची ग्रेव्ही थोडीशी लाल लाल दिसेल.
शेवटी काय टाकायचं आहे?
सांबार टाकून विषय संपलेला आहे.
सांबार टाकून गार्निशिंग करायचं आहे आणि बनून झालं.
Like, subscribe and share.
Like, share and subscribe. Mannu ki Rasoi. नाही, आता झाकून ठेवायचं आहे.
बस.
आणि किती वेळाने जेवण करायचं आहे?
ठीक आहे.
आता बस 10 मिनिटांनी जेवण स्टार्ट माझं सुरू झालेलं आहे.
जेवण घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही स्टार्टर घ्या.
हा माझं
ए ते दे बरं लवकर. ए ते पत्रावळी दे लवकर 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 या, काम करा.
ये तिकडे भरते. रोज रोज मीच भरतो, भरते लवकर.
हे हे खोला, एक एक जण खोला.
कोण देशील?
एक मिनिट हा, तुमचं तिकडेच करते. इकडे हे सगळे जेंट्स येऊन जाईल आणि मग तुम्ही इकडे येऊन जा, ठीक आहे?
मम्मी थोडी
हा कसं ते हे झाडलं ना आता?
आई
झाडलं बेटा इतकं. मग आता कुठं बसतो तू जेवण करायला एवढे जण?
तर पहिले जेंट्सला जाऊ दे, मग बच्चे आम्ही इथे बस.
नाही ना, किती वेळ वाट पाहणार जेवणाची? जेवण घ्या.
लागली तुम्ही बसा अन्न घेऊन या सर्व हे चिंदम पाठी ह्या साईडने बसवलं. हा, हे घे कोयता. वाढून राहिली. तू बसतो का इथं काय अन्न
दाखव.
अरे
ते आकाशा कोणाला बोलू नको तिथं.
ते ताट दे इकडे. ते ताट दे ना.
किती ताटं झाले?
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक.
हॅलो, माझी वाढू का मी?
अंडे वाढले.
ललित बी घेऊन राहिला का?
हो.
लाटत नाही पीस पुरत, पीस नाही पुरत.
पुरत नाही. 3.25 किलो झाले ना ते.
ललित बी आहे ना अजून? ललित आहे ना?
बस एकटेच आहे, बाकी आपल्या घरचे.
म्हणजे पोरं बी खाते पीस.
अंडे आहे ना 12, एक एक अंडा
अंडे बी आहे का?
12 अंडे टाकले. स्टॉप कर बरं दिव्या तो कॅमेरा थोडासा. बच्चे किती आहे तुम्ही लोक?
बच्चे एक, दोन, तीन.
जे खाते त्यांनाच मोज.
एक,
फक्त हाच नाही खात ना सक्षम, बाकी सर्व खाते.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
ऐसे मत आना, ये ऐसे होता है.
अथर्व, तू मटन खाता ना?
इसलिए तो
मटन खाता की नहीं? पर तेरे घर में ये नहीं लाते ना मटन, चिकन लाते ना?
नहीं, मटन लाते अभी तो.
मटन लाते. स्टॉप करून द्या.
नाही तर करून का?
घे, घे.
हे आपण
हा?
ठीक आहे.
देवांशू.
म्हणजे आज गावाला कार्यक्रम आहे.
सत्ता.
मी इकडे आलो.
आता कार्यक्रमच झाला.
नाही, वरचं नाही बाकी.
तू एकटा राहील तिथे.
मग मी
देवांशू बसणार आहे.
नाही, हे जण मी
असं आहे का?
अरे घरी मग बोर मारतो.
4 वाजले जेवायला, सकाळचं जेवण 4 वाजता.
बोर मारतो तर मग द्या ना. बोर मारतो द्या ना. इकडे.
गावाला सगळे फ्री फायर खेळत राहते, कोणी खेळतच नाही.
खेळले का फ्री फायर?
अरे फ्री फायरच खेळत.
तुम्ही खेळता ना जास्त खाली मारता.
हा, पण मामा नाही खेळू देत मला फ्री फायर.
मामा.
ते दार बंद कर.
मम्मी.
नाही, त्याच्या मम्मीच्या.
मी आता रोब्लॉक्सच खेळतो, तर नाही तर माझे दुसरे मित्र रोब्लॉक्स नाही खेळत.
रोब्लॉक्स डाउनलोड करते, आयडी बनवते, त्याच्यावर डिलीट, आयडी बनवते, डिलीट, आयडी बनवते, डिलीट, चालू डिलीट.
ते ताट आणा समोर बसून.
मी आता आला फक्त मी 7 दिवस, 2 दिवसाच्या घरी जायचं. आलो.
हा हा.
आल्याबरोबर डाउनलोड केला, त्याच्या रात्री डिलीट झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा डाउनलोड केला, त्या रात्री डिलीट झाला.
आणि आता वापस डाउनलोड केलं.
नेट वेस्ट करायचे धंदा आहे.
हा, मला रोब्लॉक्स आहे.
त्याला म्हटलं हाईड करून ठेवा करते, त्याला टॅप करते, रिमूव्ह वर दाबून देते, तर त्याला वाटते रिमूव्ह झाला. हे राहणे का डिलीट.
अरे वंशू.